नमस्कार, खेड्यातील जीवनमध्ये मी प्रतिभा पाटील तुमचं स्वागत करीत आहे. तर मी आज तुम्हाला चुलीवरची झणझणीत खिचडी दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर आपण आज चूल पेटवलेली आहे आणि आपण चुलीवर खिचडी बनवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य दाखवते. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, कांदा टाकला, जिऱ्याची फोडणी टाकली आणि आता कढीपत्ता आपण त्याच्यात टाकून घेऊ आणि असं आपण परतून घेऊ. तुम्ही बघू शकता, गावाकडे ही पद्धत खूप चालते, कारण की चुलीची खिचडी ही एकच नंबर लागते. तुम्ही बघू शकता, आता आपले कांदे असे आपण लालसर करून घेऊ. शेंगदाणे पण त्याच्यात आपण तळलेले आहेत आणि आता आपण थोडं खोबऱ्याचे किस टाकणार आहेत. त्याच्यानंतर आपण लसूणची चटणी टाकली, हळद, मसाले टाकून घेऊ आपण त्याच्यात, धने पावडर, आणि सर्व आपण परतून घेऊ मिक्स करून. थोडे माझ्याकडे तुरीचे दाणे होते ते मी टाकले खिचडीमध्ये, थोडा मॅगी मसाला टाकला, बटाटे टाकले. आणि पाणी टाकलं. तूरचे दाणे टाकले, त्याच्यामुळे खिचडी खूप छान असं चव येईल. पाणी टाकलं. हे बघा, तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यातच आपण मीठ टाकून दिलेलं होतं. तांदूळमध्ये डाळ टाकली. आता डाळ आणि तांदूळ मिक्स केल्यानंतर आपण चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आपण त्याला. तोपर्यंत आपली खिचडीला उकळी पण येऊन जाईल पाण्याला. आता आपण त्याच्यात तांदूळ टाकून देऊ. या अशा सोप्या पद्धतीने आपण आज चुलीवरची खिचडी बनवणार आहेत. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकली. चाळून घेऊ आपण खिचडीला. बघा, छान असा आपला खिचडीला कलर पण आलेला आहे आणि खिचडी पण आपली शिजून गेलेली आहे. आता आपण झाकण ठेवून थोडा अजून वाफेवर होऊ देऊ. तोपर्यंत आपण पापड भाजून घेऊ. इथं मी नागलीचे पापड भाजते आणि छान असा आपला चुलीचा हारमुळे पापड पण छान आपले भाजले गेलेली आहेत आणि खिचडी पण आपली तयार झालेली आहे. बघू शकता. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नव्या पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा.
रेडी आपला ताट. चला या मग जेवायला.